नमस्कार. तर आता जसं तुम्ही ऐकलं की पिंपरी चिंचवडचे आमच्या मधुतारा फाउंडेशनचे प्रमुख हसनभाई मुलानी यांनी विनंती केलेली आहे की पिंपरी चिंचवडमधले जे दिव्यांग आहेत, तर त्यांनी मोरवाडी येथील दिव्यांग भवन येथे जाऊन स्वतःला सक्षम केलं पाहिजे, कारण की तिथं कॅलिपर, वॉकर, व्हीलचेअर असे उपकरणं हे सुद्धा मिळतात. तसेच संजय गांधी निराधार योजनेची जी पेन्शन आहे ते सुद्धा तिथे मिळते. आज आम्ही डी वाय पाटीलमध्ये आलेलो आहोत. तर या डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये अनेक दिव्यांग आम्हाला भेटलेली आहेत. कुणाला पॅरालिस आहे, कुणाला मणक्याचे आजार आहेत. तर अशा माध्यमातून आज त्यांचे उपचार जे आहेत ते इथं मोफतमध्ये तर होतातच, पण त्याच माध्यमातून सरकारच्या ज्या योजना आहेत त्यासुद्धा आज मधुतारा फाउंडेशनचे आमचे पिंपरी चिंचवडचे प्रमुख हसनभाई मुलानी यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवले. तरी मी नितीन शिंदे, मधुतारा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सर्वांना विनंती करतो की प्रत्येक दिव्यांगांनी आपला अधिकार आणि स्वतःला सक्षम बनवणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी मधुतारा नेहमी तुमच्यासोबत राहील. कधीही तुम्हाला अडचण पडली तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत. धन्यवाद.
ईद-ए-मिलादच्या पवित्र दिवशी दिव्यांग रुग्ण श्री सिकंदरभाई पठाण यांना मधु तारामार्फत मोफत वॉकर भेट. पुणे प्रतिनिधी, पिंपरी, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ईद-ए-मिलादच्या शुभप्रसंगी प्लंबिंगचे काम करताना तीस फुटांवरून खाली पडून गंभीर जखमी झालेले व सध्या पिंपरी येथील डी वाय पाटील आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये मणक्यावरील उपचार घेत असलेले श्री सिकंदरभाई पठाण यांना मधु तारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे आणि मधु तारा पिंपरी चिंचवड प्रमुख श्री हसनभाई मुलाणी यांच्या हस्ते मोफत वॉकर प्रदान करण्यात आला.